तिसंगी सांगली बँकेच्या शाखेत मेळावा संपन्न. तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखा कार्यालयात बँकेमार्फत ग्रामस्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास ग्राहक, शेतकरी आणि खातेदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंग नाईक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी वाघ यांच्या संकल्पनेतून शेतकरी, खातेदार आणि ग्राहकांना बँकेच्या विविध योजना समजावून सांगणे आणि त्यांचा लाभ घेण्याविषयी आवाहन करणे या उद्देशाने गावोगावी अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तिसंगी येथील ग्रामस्तरीय मेळाव्याप्रसंगी मुख्य कार्यालयाचे प्रतिनिधी साजिद मुलानी हे मार्गदर्शन करताना म्हणाले, शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदा उपलब्ध करून द्यावा. बँकेमार्फत शेती आणि बिगर शेती खातेदार शेतकऱ्यांना कर्जपुरवठा केला जात असून शासनाच्या विविध योजनेतून अनुदान मिळते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, N L M P, M F M E अशा योजनांमधून व्याज परतावा किंवा अनुदान उपलब्ध आहे. खातेदार शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यामध्ये पात्र खातेदार आणि ग्राहकांनी सहभागी व्हावे, असे आवाहनही त्यांनी केले. या मेळाव्यात मान्यवरांच्या हस्ते नवीन एटीएम कार्ड, पासबुक आणि क्यू आर कोडचं वाटप करण्यात आलं. या मेळावा कार्यक्रमाला शाखा निरीक्षक दिनकर पाटील, शाखा अधिकारी स्वामी, बँकेचे सर्व कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, खातेदार, ग्राहक, शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.